नमस्कार मंडळी, कृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. आज मी कृष्णाच्या आवडीचा नैवेद्य केलेला आहे आणि आपण सगळेच जण काहीतरी असं खास करतच असतो, तर त्यातलाच हा छानसा कृष्णाला आवडणारा पदार्थ म्हणजे लोणी. आणि लोणी खूप आवडतं म्हणून म्हटलं चला या वेळेला आपण घरीच करून बघूया. खूप सोपं आहे करणं. तर 3-4 चमचे मी घरी केलेलं जे तूप आहे ते तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बर्फाचे खडे घातले आहेत. आपल्याला हे छान फेसून घ्यायचं आहे, जोपर्यंत असं छान पांढरंसं मस्त असं लोणी घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत साधारण 10 मिनटं वगैरे आपल्याला याला लागतात आणि पटकन तयार होतं आणि काही जास्त साहित्य पण आपल्याला याच्यासाठी लागत नाही आणि एकदम सुरेख लोणी घरच्या घरी आपण पटकन तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला छान फेसून घ्यायचं आहे. तुम्हाला लक्षात येत असेल तुपाचा रंग किती छान पद्धतीने बदलला आहे आणि लोण्यासारखा मस्त घट्ट गोळा हा तयार झालेला आहे. आता याच्यामधले जे बर्फाचे खडे आहेत ना ते आपण लोणी फेसून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये मी फक्त थोडीशी साखर घालणार आहे आणि तीही खडी साखर घालणार आहे, अगदी 1-1.5 चमचा, आणि थोड्याशा केशराच्या काड्या घालणार आहे की जेणेकरून हे खडीसाखर मिश्रित मस्त लोणी जे कृष्णाला खूप प्रिय आहे ते तयार होतं. आणि लोणी म्हणजे अमृत आहे, जे सगळ्यांसाठी सगळ्यांच्या आरोग्यासाठी एकदम उपयुक्त आहे. तर कमीत कमी कृष्ण जन्माष्टमीनिमित्त का होईना तर नक्की हा लोणी साखरेचा नैवेद्य करून बघा. आवडला असेल तर ते त्याच्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूरच करा. तर असा हा लोणी साखरेचा नैवेद्य आम्ही कृष्णाला दाखवून कृष्ण जन्माष्टमी साजरी केलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगायला कळवायला विसरू नका. जरूर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भागात अशा छान छान रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हाला माहितीच आहे, Janije Yadnyakaram.